उमेदवारी अर्ज मागे घ्यायच्या शेवटच्या दिवशी सोलापुरात मोठी राजकीय घडामोड घडली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीने माघार घेतली आहे. वंचितकडून सोलापूर लोकसभेसाठी राहुल गायकवाड उमेदवार म्हणून उभे होते, पण वंचितची स्थानिक कार्यकारिणी मदत करणार नाही हे लक्षात आल्याने मी निवडणुकीतून माघार घेतल्याचं राहुल गायकवाड यांनी सांगितलंय. वंचित बहुजन आघाडीने माघार घेतल्यामुळे सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे, कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरमधून वंचितने मोठ्या प्रमाणावर मतं घेतली होती, ज्यामुळे सुशीलकुमार शिंदे यांना पराभवाचा धक्का बसला होता आणि भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी निवडून आले होते. 2019च्या लोकसभेत सोलापूरमधून वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर रिंगणात होते. प्रकाश आंबेडकर यांना सोलापुरातून 1,70,000 मतं मिळाली होती, तर काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे यांना 3,66,377 मतं मिळाली. भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी 5,24,985 घेऊन सोलापुरातून विजयी झाले. 2024च्या निवडणुकीत वंचितने माघार घेतल्यामुळे आता भाजप विरुद्ध काँग्रेस असा थेट सामना होणार आहे. भाजपकडून राम सातपुते तर काँग्रेसकडून प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. एकीकडे वंचितची माघार आणि दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यात प्रभाव असलेले मोहिते पाटील आता शरद पवारांसोबत आल्यामुळे याचा प्रणिती शिंदेंना फायदा होणार का हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. 7 मे रोजी होणाऱ्या तिसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीत सोलापुरात मतदान होणार आहे.